नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण दोन जुलै दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळणार आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात लवकरात लवकर. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीची शॉर्टमध्ये रिव्हिजन करून घेऊयात. तर पहिला प्रश्न होता कालचा आपला, तर नुकतेच प्रकाशित झालेले the one हे पुस्तक खालीलपैकी कोणत्या प्रसिद्ध क्रिकेटपटूचे आत्मचारित्र्य आहे? तर ते आहे शिखर धवनचे. यानंतर आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँकेचे नवीन अध्यक्ष म्हणून खालीलपैकी कोणाची नुकतीच नियुक्ती करण्यात आली? तर जू जियाई यांची. यानंतर कोणत्या राज्यामध्ये विवाह सभागृह योजना मंजूर करण्यात आली? तर बिहार या. यानंतर पुढील प्रश्न, तर जगातील पहिला जेट चालित उडणारा मानवीय रोबोट कोणत्या देशात लॉन्च करण्यात आला? तर इटली या देशामध्ये. यानंतर आपल्या भारतातील सर्वात लांब प्राणी ओव्हरपास कॉरिडॉरचे अनावरण कोठे झाले? तर ते झाले दिल्ली मुंबई एक्सप्रेस वेवर. यानंतर आपल्या भारतामध्ये राष्ट्रीय डॉक्टर दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर तो एक जुलै या दिवशी साजरा करण्यात येतो. यानंतर कोणत्या राज्यामध्ये भगवान जगन्नाथ रथ यात्रा सुरू झालेली आहे? तर ओडिशा या. यानंतर पुढील प्रश्न, तर भारतीय खो खो महासंघाच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची निवड करण्यात आली? तर सुधांशू मित्तल यांची निवड करण्यात आलेली आहे. यानंतर भारतीय खो खो महासंघाच्या खजिनदार पदी नियुक्ती झालेले गोविंद शर्मा कोणत्या राज्यातील आहेत? तर ते आहेत आपल्या महाराष्ट्र या राज्यातील. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न होता कालचा आपल्या विद्यार्थ्यांनो, लक्ष द्या प्रश्नाकडे. तर नाटो संमेलन दोन हजार सव्वीस कोणत्या देशात होणार आहे? तर ते होणार आहे तुर्की या देशामध्ये. यानंतर आपण आजच्या पहिल्या प्रश्नाकडे वळूयात आणि आजच्या प्रश्नाला सुरुवात करूयात. तर आपल्या महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर खूप जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी राजेश कुमार यांची. कोणाची? तर राजेश कुमार यांची. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राज्याच्या मुख्य सचिवपदी सध्या राजेश कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचचे I A S अधिकारी असून पहिल्यांदाच महसूल विभागाचे अपर मुख्य सचिव म्हणून कार्यरत होते. तर तीस जून दोन हजार पंचवीस रोजी सुजाता सौनिक यांच्या सेवानिवृत्तीनंतर त्यांनी पदभार स्वीकारला आणि आपल्या महाराष्ट्राचे एकोणपन्नासावे मुख्य सचिव म्हणून कामाला सुरुवात केलेली आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, त्यांच्या सेवानिवृत्तीचे नियोजित दिवस एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी असून मुख्य सचिव म्हणून ते जवळपास दोन महिन्यांचा कार्यकाळ पार पाडण्याची अपेक्षा आहे.
यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे दुसरा. तर अलीकडेच कोणत्या कारवाई अंतर्गत सीबीआयने सायबर फसवणुकीतील काही बँक खाती उघडकीस आणलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ऑपरेशन चक्र फाईव्ह द्वारे. कोणत्या? तर ऑपरेशन चक्र फाईव्ह द्वारे. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर सायबर गुन्हे आणि डिजिटल अटक घोटाळ्यांशी संबंधित बँक खाती उघड करण्यासाठी ऑपरेशन चक्र फाईव्ह अंतर्गत केंद्रीय अन्वेषण ब्युरो म्हणजेच सीबीआयने पाच राज्यांमध्ये छापे टाकण्यास सुरुवात केलेली आहे. यानंतर सीबीआय अधिकाऱ्यांनी ऑपरेशन चक्रांतर्गत राजस्थान, दिल्ली, हरियाणा, उत्तराखंड आणि उत्तर प्रदेश या पाच राज्यांमध्ये छापे टाकलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, सीबीआयच्या म्हणण्यानुसार मनी लॉन्ड्रिंगद्वारे पैसे पांढरे करण्यासाठी देशभरातील विविध बँकांमध्ये सुमारे आठ पॉईंट पाच लाख मुले खाती उघडण्यात आलेली आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, केंद्रीय अन्वेषण विभाग म्हणजे सीबीआय विषयी आपण या ठिकाणी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर स्थापना झाली सीबीआयची एक एप्रिल एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये, मुख्यालय दिल्लीमध्ये आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर ही भारतातील इंटरपोलची नोडल एक संस्था आहे. यानंतर दिग्दर्शक कोण आहेत सध्याचे? तर प्रवीण सूद हे दिग्दर्शक आहेत. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे तिसरा. तर अलीकडेच बनकाचेरला प्रकल्प कोणत्या राज्यांमधील पाणीवादाचे कारण बनलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आंध्र प्रदेश तेलंगणा. कोणत्या? तर आंध्र प्रदेश तेलंगणा. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर बनकाचेरला प्रकल्प आंध्र प्रदेश आणि तेलंगणामधील पाणीवादाचे कारण बनलेला आहे. तर आंध्र प्रदेशातील रायलसीमा प्रदेशातील पाण्याच्या कमतरतेवर मात करण्यासाठी हा प्रकल्प बांधला जात आहे, परंतु तेलंगणा त्याला विरोध करत आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न असणार आहे चौथा. तर विद्यार्थी मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या देशामध्ये कटारागामा एसाला महोत्सव दोन हजार पंचवीस साजरा करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी श्रीलंका या देशामध्ये. कोणत्या देशामध्ये? तर श्रीलंका या. तर योग्य उत्तर ऑप्शन बी हे असणार आहे. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात आपण या ठिकाणी. तर आध्यात्मिक दृष्ट्या समृद्ध आणि सांस्कृतिक दृष्ट्या उत्साही कटारगामा एसाला महोत्सव श्रीलंकेमध्ये सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी ध्वजारोहण समारंभाने सुरू होत आहे, जो देशातील सर्वात आदरणीय बहुधार्मिक उत्सवांपैकी एकाची सुरुवात आहे. यानंतर श्रीलंकेविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया. तर विद्यार्थ्यांनो, श्रीलंकेची राजधानी आहे कोलंबो, चलन आहे श्रीलंकन रुपया आणि सध्याचे राष्ट्रपती अनुरा कुमारा दिसानायके आहेत आणि सध्याचे पंतप्रधान आहेत हरिणी अमर सूर्या.
तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी खूप महत्त्वाची बातमी आणि आनंदाची गोष्ट, तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी जानेवारी ते जून महिन्याचा महा मॅरेथॉन व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामध्ये मी एकूण सहाशे पन्नास प्रश्न घेतलेले आहेत आणि त्या व्हिडिओची लिंक आपल्या या डेच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. हा व्हिडिओ झाल्यावर ताबडतोब तुम्ही तो व्हिडिओ पहा, ज्यांनी ज्यांनी पाहिला नाही त्या विद्यार्थ्यांनी. आणि विद्यार्थ्यांनो, जून महिन्याचा वन लाइनर देखील मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याही व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल. तर चला पुढील प्रश्नाला सुरुवात करूयात. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे पाचवा. तर खालीलपैकी कोणी ताशकंद येथे झालेल्या उझचेस कप जिंकलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आर प्रज्ञानंद. कोणी? तर आर प्रज्ञानंद. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर एकोणीस वर्षीय भारतीय ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंदने ताशकंद येथे उझचेस कप मास्टर्स दोन हजार पंचवीस जिंकून वर्षातील त्यांचे तिसरे मोठे बुद्धिबळ विजेतेपद मिळवले आहे. तर या विजयामुळे एकोणीस वर्षीय खेळाडूचे रेटिंग दोन हजार सातशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट तीन वर पोहोचले आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे सहावा. तर चेन्नई येथे झालेल्या पहिल्या हॉकी इंडिया मास्टर्स कपमध्ये खालीलपैकी कोणी महिलांचे विजेतेपद जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ओडिशा. कोणी? तर ओडिशाने. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न देखील आपला हॉकी इंडिया मास्टर्स विषयीच आहे. तर चेन्नई येथे झालेल्या पहिल्या हॉकी इंडिया मास्टर्स कपमध्ये खालीलपैकी कोणी पुरुषांचे विजेतेपद जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तामिळनाडूने जिंकले आहे. कोणी? तर तामिळनाडू. तर यानंतर पुढे याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर हॉकी इंडिया मास्टर्स कप दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आवृत्तीमध्ये ओडिशा हॉकी असोसिएशन आणि तामिळनाडू हॉकी युनिट्सने अनुक्रमे महिला आणि पुरुष गटाचे विजेतेपद नुकतेच जिंकलेले आहे. तर हॉकी इंडिया मास्टर्स कपची पहिली आवृत्ती अठरा ते सत्तावीस जून दोन हजार पंचवीस दरम्यान चेन्नई तामिळनाडू येथील महापौर राधाकृष्णन हॉकी स्टेडियममध्ये आयोजित करण्यात आलेली होती. यानंतर पुढील प्रश्न आठवा पाहूयात आपण या ठिकाणी. तर संशोधन आणि विश्लेषण विंग म्हणजेच आर ए डब्ल्यू रॉचे नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, रॉचे नवीन प्रमुख कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पराग जैन. कोण? तर पराग जैन. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर सरकारने वरिष्ठ I P S अधिकारी पराग जैन यांची दोन वर्षांच्या कालावधीसाठी संशोधन आणि विश्लेषण विंग रॉचे पुढील सचिव म्हणून नुकतीच नियुक्ती केलेली आहे. तर पंजाब केडरचे एकोणीसशे एकोणनव्वदच्या बॅचचे I P S अधिकारी पराग जैन हे रवी सिन्हा यांची जागा घेणार आहे. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, संशोधन आणि विश्लेषण शाखा रॉ विषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात.
तर रॉचे मुख्यालय आहे नवी दिल्लीमध्ये आणि स्थापना झाली एकवीस सप्टेंबर एकोणीसशे अडुसष्ट मध्ये. केव्हा? तर एकवीस सप्टेंबर एकोणीसशे अडुसष्ट मध्ये. यानंतर नववा प्रश्न आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे नीट लक्ष द्या. तर देशातील पहिल्या संविधान उद्देशिका पार्कचे लोकार्पण कोठे करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नागपूरमध्ये करण्यात आले आहे. कोठे? तर नागपूरमध्ये. तर यानंतर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर देशातील पहिले संविधान प्रस्तावना पार्क नागपूरमध्ये लोकार्पित करण्यात आलेले आहे. तर हे park doctor Babasaheb Ambedkar school of law Rashtrasant Tukdoji Maharaj Nagpur विद्यापीठाच्या परिसरामध्ये अमरावती रोड जवळ आहे. तर अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी या पार्कचे उद्घाटन भारताचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांनी केले आहे. तर उद्घाटन समारंभामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी देखील उपस्थित होते. तर हे पार्क संविधानाच्या प्रस्तावनेतील दहा मूल्यांना जसे की न्याय, स्वातंत्र्य, समानता, बंधुता इत्यादींना कलात्मक पद्धतीने साकारते. तसेच येथे संसद, सर्वोच्च न्यायालय, राष्ट्रपती भवन व अशोक स्तंभांची त्रिमितीय प्रतिकृतीही पाहायला मिळते. यानंतर थोडक्यात आपण माहिती तपशील पाहून घेऊयात या ठिकाणी. तर स्थान आहे doctor Babasaheb Ambedkar school of law Nagpur Vidyapeeth Nagpur आणि उद्घाटन तारीख आहे अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची माहिती आहे. यानंतर उद्घाटन करते मुख्य न्यायाधीश भूषण गवई आणि मुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. आणि हे पार्क आपल्याला संविधानाच्या प्रस्तावनेतील मूल्यांशी एक ठोस आणि सजीव अनुभव जोडणारे ठिकाण आहे, जे नागपूर शहराचे संविधान नगरी म्हणून प्रतिपादन करण्यात मदत करणार आहे. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. तर हा आपला प्रश्न जागतिक वर विशेष आहे. तर दोन हजार पंचवीस मध्ये सर्वाधिक वृद्ध जगामध्ये कोणत्या देशामध्ये आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जपान या. कोणत्या? तर जपान या. तर यानंतर आपण याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर जागतिकदृष्ट्या दोन हजार पंचवीस मध्ये सर्वाधिक वृद्ध लोकसंख्या पासष्ट वर्षांपेक्षा ज्येष्ठ कोणत्या देशात आहे? तर ती आहे जपान या देशामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, जपानमध्ये दोन हजार पंचवीस साली अंदाजे एकोणतीस पॉईंट तीन टक्के लोकसंख्या पासष्ट वर्षांपेक्षा वयस्कर असून हा दर जगामध्ये सर्वोच्च आहे आणि एक चतुर्थांशाहून अधिक लोक वृद्ध आहेत. यानंतर जपानचे माध्यमिक जीवनावधीत वृद्ध लोकांचा टक्का आहे जागतिक स्तरावर शेवटी सुपर एज्ड राष्ट्रांच्या वर्णनात येतो. यानंतर दक्षिण कोरिया नंतरचा रँक घेत असला तरी ते भविष्यामध्ये वृद्धीत जपानपेक्षा पुढे जाईल, परंतु दोन हजार पंचवीस मध्ये सर्वाधिक वृद्ध लोकसंख्या ही जपानमध्येच आहे. यानंतर खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कालच्या चालू घडामोडीचा प्रश्न पाहिला असेल किंवा ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचे उत्तर नक्की देण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, आपल्या भारतातील खो खो महासंघाच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट आपण फक्त दोनशे लाईक ठेवलेलं आहे. किती? तर फक्त दोनशे लाईक. तर सर्वांनी दोनशे लाईक पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर चला विद्यार्थ्यांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.